नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हिम्मतराव पाटील, पश्चिम सुपने गावचा शेतकरी. मी विभाग स्तरावर भुईमुग या पिकामध्ये सहभाग घेतलेला होता आणि या सहभागातून मला विक्रमी असं उत्पादन मिळालं. त्यामध्ये साधारणतः प्रति गुंठा 51.720 ग्रॅम अशा पद्धतीचा असणारा उतारा मला त्या ठिकाणी मिळाला. हे सर्व जर करत असताना मी जो काही भुईमुग पिकाचा जो अवलंब केला याच्याबाबत मी आपल्याला सर्वांना मी केलेला प्रयोग आपल्यासमोर मांडणार आहे. भुईमुग पिकाबद्दलची माहिती देत असताना मला सुरुवातीपासून सांगावं असं वाटते की आपण शेत तयार करण्यापासून पूर्व मशागत असो, मशागत करण्याची पद्धत असो किंवा त्यांना लागणारे सर्व असणारे आपण प्रयोग मला आपल्यासमोर विशद करायचे आहेत. हे करत असताना मी सर्वप्रथम मशागतीबाबत आपल्याला सांगेन की मशागत करताना आपल्याला भुईमुग हे पीक आपल्याला सर्वांना तर माहितीच आहे की तेलवर्गीय पीक असल्यामुळं त्या पिकाला खरीपामध्ये घेणं अत्यंत आवश्यक असतं. हे घेत असताना आपण जमिनीची निवड करताना यामध्ये समपातळी आणि पाण्याचा निचरा होणारी आणि हलकी जमीन निवडणं आवश्यक असतं. मी त्या पद्धतीने माझं असणारं शेत निवडलेलं होतं आणि त्यामध्ये सर्वसाधारणपणे हेक्टरी जर प्रमाण जर सांगितलं त्या प्रमाणात मी 20 गुंठ्यामध्ये साधारण माझा प्रयोग केलेला होता आणि त्या प्रयोगासाठी मी हेक्टरी 20 ते 22 गाडी या प्रमाणामध्ये असणारं शेणखत मी त्या ठिकाणी मिक्स केलं. त्याच्या अगोदर 20 ते 25 सेंटीमीटर खोल नांगरट करून घेतली. नांगरट केल्याच्या नंतर मी त्या ठिकाणी 20 ते 22 गाडी शेणखत प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये मिसळून घेतलं आणि त्याचबरोबर आपल्याला शेंगा भरण्यासाठी आणि शेंगा गच्च होण्यासाठी, मोठ्या होण्यासाठी जिप्समची आवश्यकता असते. जिप्सम देखील मी त्याच वेळेला मातीबरोबर पसरून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला रोटावेटरच्या साहाय्यानं माती भुसभुशीत करून एकदम पूर्ण बारीक झाल्याच्या नंतर दुसरं काम आपल्याला जे करावं लागतं ते म्हणजे मी या ठिकाणी प्रयोग करताना गादी वाफ्याचा प्रयोग केला. गादी वाफं तयार करताना 2-3 प्रकारचे गादी वाफे आपल्याला तयार करता येतात, परंतु यामध्ये मी साधारणपणे 1 मीटर लांबीचा रुंदीचा आणि पूर्ण असणारी शेताची जी काही माझी लांबी होती त्या लांबीचा वाफा तयार करण्यासाठी घेतला. त्यासाठी मी 1 मीटर रुंदीचा सारटा होण्यासाठी आपल्याकडं असणारं ट्रॅक्टर अवजार रिझर, त्या रिझरच्या माध्यमातून मी 1 मीटरचा सारटा किंवा आपण म्हणतो त्याला वाफा तयार करून घेतला. वाफा तयार केल्याच्या नंतर आपल्याला 1 मीटरचा वाफा तयार झाल्यावर त्याच्यावर पूर्ण आपल्याला फळीसारखं असं असणारं एखादा अवजार पसरून तो वाफा एक समान कसा होईल अशा पद्धतीने सर्व मी त्या ठिकाणी काळजी घेतली. आणि त्यानंतर प्रत्यक्ष टोकणीला सुरुवात करण्याच्या अगोदर मी आपल्याला असणारं भुईमुगाची वाणं बरीच आहेत, त्यातीलच एक जास्त उत्पादन देणारं JL 286 हे असणारं ह्या बियाण्याची मी त्या ठिकाणी निवड केली आणि त्याचं असणारं बियाणं उपलब्ध करून ते बियाणं टोकणीसाठी घेण्याचं ठरवलं. त्यामध्ये टोकणीच्या अगोदर आम्हाला वाप्यावरती समान अंतरावर टोकणी झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही साधारण 20 ते 25 सेंटीमीटरच्या 20-20 सेंटीमीटरचे साधारण 20 सेंटीमीटर अंतरात 2 बी पडतील अशा पद्धतीचं नियोजन करून बियांची टोकणी करण्याचं नियोजन केलं. आणि त्याच्यामध्ये मी साधारण प्रत्येक ठिकाणी 2 बियाणे पडतील असे एका वळीत 3 सारटी होतील अशा पद्धतीचं नियोजन केलं. आणि ते करत असताना बीज प्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला बियाणं तयार झाल्याच्यानंतर मी ट्रायकोडर्मा या रोगांचा बंदोबस्त करण्यासाठी अनुक्रमे साधारण आपल्याला माहितीच आहे, आपल्याला जे काही उपलब्ध होतात प्रोक्लॅम, कॉन्फिडर यासारख्या औषधे वापरून या ठिकाणी मी तणनाशक कीटकनाशकाचा त्या ठिकाणी बंदोबस्त करण्याचं नियोजन केलं. त्यामुळं 50 ते 60 दिवसाच्या कालावधीत जोमदार भुईमुगाचं पीक आपल्याला दिसून येतं. आणि त्याचमध्ये साधारण आपल्याला आरा जो खाली आऱ्या जाण्याचा जो वेळ असते त्याच्यामध्ये भरपूर आऱ्या सुटून त्याच्यामध्ये काढणी पश्चात मला वाटते साधारण 100 ते 120 दिवसाच्या या पिकामध्ये काढणीच्या वेळेला सर्वसाधारणपणे आम्ही ज्या वेळेला पूर्ण तयार झालेलं पीक शेंगा काढण्यासाठी ज्यावेळेस आम्ही गेलो किंवा मी तो पहिल्यांदा एक जो आर्या काढून बघितला तर त्याला साधारण 100 ते 120 शेंग त्या ठिकाणी आम्हाला दिसून आली. आणि अशा पद्धतीची जास्तीची शेंग लागल्यामुळं मला यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेण्याचं असणारं माझं उद्दिष्ट चांगल्या पद्धतीचं साधता आलं. आणि यामधूनच मला साधारण प्रतिगुंठा 51.720 ग्रॅम असं विक्रमी उत्पादन मिळालं. धन्यवाद.